नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, केरळ हे राज्य या ठिकाणी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स एज्युकेशन अनिवार्य करणं, अनिवार्य करणं म्हणजे काय? बंधनकारक करणं, मॅन्डेटरी करणं म्हणजेच कंपल्सरी करणं, बरोबर. तर ते करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे केरळ. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रीय अन्न पुरवठ्यातून औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट्स वगळल्याबद्दल डब्ल्यू एच ओने कोणत्या चार देशांना मान्यता दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक बी आणि पर्याय क्रमांक ए. याचा अर्थ काय? पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी हे चारही ऑप्शन या ठिकाणी योग्य असणार आहेत. सिंगापूर, ऑस्ट्रिया, ओमान आणि नॉर्वे या चार देशांना मान्यता दिली आहे. कोणी? डब्ल्यू एच ओने. कशासाठी? तर राष्ट्रीय अन्न पुरवठ्यातून औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट्स वगळल्याबद्दल डब्ल्यू एच ओने या चार देशांना अप्रुव्हल दिलेला आहे, मान्यता दिली आहे. कोणी दिली आहे? डब्ल्यू एच ओने. तर डब्ल्यू एच ओ बद्दल आपण सुरुवातीलाच रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय हे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. यशोदा नावाचा ए I initiative, कसला initiative? A I, artificial intelligence initiative किंवा उपक्रम कोणी सुरू केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राष्ट्रीय महिला आयोग म्हणजेच काय, नॅशनल कमिशन फॉर वुमन यांनी या ठिकाणी यशोदा नावाचा ए I initiative उपक्रम सुरू केलेला आहे. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. जसं की Yashoda A I by N C W empowering woman through A I literacy, यालाच या ठिकाणी यशोदा ए आय असं या उपक्रमाचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. महिलांना विशेषतः विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षिततेतील कौशल्य देऊन सक्षम करण्यासाठी एक अग्रणी उपक्रम आहे. दुसरा पॉईंट, यशोदा ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता, सायबर सुरक्षा आणि डिजिटल सुरक्षिततेमध्ये आवश्यक कौशल्य प्रदान करून महिलांना सक्षम बनवण्याचा प्रयत्न करतं. आणि तिसरा पॉईंट, महिलांमध्ये डिजिटल साक्षरता आणि स्वावलंबनाला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. लिहून घ्या. कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच दोन हजार पंचवीस सव्वीससाठी S P I C E D SPIDE म्हटलं तरी काय हरकत नाही नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अलीकडेच दोन हजार पंचवीस सव्वीससाठी स्पाइड नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं जाऊ शकेल, हे जे काही स्पाइड स्कीम आहे याचा फुल फॉर्म काय आहे, तर लिहून घ्या, scheme for promotion of Indian spices export development scheme. काय आहे? Scheme for promotion of Indian spices export development नावाची स्कीम. या स्कीमचा, या योजनेचा उद्देश काय आहे, तर लिहून घ्या, लहान तसेच मोठ्या वेलचीची उत्पादकता वाढवणे, काढणीनंतरच्या प्रक्रियेची गुणवत्ता सुधारणे आणि मूल्यवर्धित जी I tag केलेले आणि सेंद्रिय मसाल्यांचे उत्पादन आणि निर्यातीला प्रोत्साहन देणे हा या स्पाइड योजनेचा मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाने या ठिकाणी ही स्कीम, ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. एव्हरेस्ट सर करणारी आणि तिरंगा फडकवणारी पहिली दृष्टीहीन भारतीय महिला कोण बनलेली आहे? अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे, शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी ए, चोंजिन अँगमो असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चोंजिन अँगमो असं त्यांचं नाव आहे. हिमाचल प्रदेश किन्नूर डिस्ट्रिक्टला बिलॉंग करतात. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिसलेलं आहे, एव्हरेस्ट सर करणारी आणि तिरंगा फडकवणारी पहिली दृष्टीहीन भारतीय महिला कोण बनली आहे? बरोबर, दृष्टीहीन म्हणजेच काय या ठिकाणी first visually impaired Indian woman to scale Mount Everest. बरोबर, मला कमेंट करून सांगा माउंट एव्हरेस्टची या ठिकाणी एकूण उंची किती आहे. बरोबर, पाहूया या ठिकाणी लगेच बाकीच्या गोष्टी ज्या क्षेत्रामध्ये प्रथम प्रथम महिला या ठिकाणी आलेल्या आहेत याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी साधना सक्सेना नायर आले आहेत.
भारताच्या स्वदेशी बनावटीच्या एल सी ए तेजस लढाऊ विमानांचे संचालन करणाऱ्या एलिट एटीन फ्लाइंग बुलेट स्क्वॉड्रनमध्ये सामील होणारी पहिली महिला फायटर पायलट बनल्या आहेत मोहना सिंग. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या पहिल्या महिला महासंचालक आरती सरीन. व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण पायलट समायारा हुल्लूर. ओडीआयमध्ये दोन वेळेस सहा विकेट्स घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू दीप्ती शर्मा. इंडोर शॉट पी मध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कृष्णा जयशंकर. जगवार फायटर जेट स्क्वॉड्रनमध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट तनुष्का सिंग. माउंट एव्हरेस्टवर भारतीय ध्वज फडकवणारी पहिली महिला सी I S F अधिकारी गीता सोमोटा. एव्हरेस्टवर सर करणारी आणि तिरंगा फडकवणारी पहिली दृष्टीहीन भारतीय महिला चोंजिन अँगमो असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, उदंती सीता नदी व्याघ्र प्रकल्प हा जो काही टायगर प्रोजेक्ट आहे, रिझर्व्ह आहे, कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जे काही ट्रॅप कॅमेरेज असतात त्याच्यामध्ये नुकताच एक दोन दिवसापूर्वी या ठिकाणी वाघ दिसलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे तो बातम्यांमध्ये चर्चेमध्ये आलेला आहे. उदंती सीता नदी असं या व्याघ्र प्रकल्पाचं नाव आहे, छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. छत्तीसगड ज्या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया पुढचा प्रश्न, कर्नाटक सोप्स अँड डिटर्जंट्स लिमिटेडचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी तमन्ना भाटिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी Karnataka soaps and detergents limited, Karnataka soaps and detergents लिमिटेडचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचा पहिला हंगाम कोठे आयोजित केला जाणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चेन्नई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीसचा पहिला हंगाम या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. लक्षात घ्या, हॉकी इंडिया मास्टर्स कप दोन हजार पंचवीस अठरा जूनपासून चेन्नई या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे हा पहिला हंगाम असणार आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Ready Relevant and Resurgent a Blueprint for the Transformation of India's Military नावाचं पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जनरल अनिल चव्हाण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हे पुस्तक नुकतेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आलं आहे. पुस्तक महत्त्वाचं आहे, लेखक देखील महत्त्वाचे आहेत आणि पुस्तकाचं नाव देखील महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पुस्तकाच्या लेखकांचं नाव आहे जनरल अनिल चव्हाण. पुस्तकाचं नाव अजून एकदा सांगतो, Ready Relevant and Resurgent, a blueprint for the transformation of India's military असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतातील मानवतावादी आपत्तीचा सर्वात जुना पुरावा गुट्टाला शिलालेख अलीकडेच कोठे सापडलेला आहे? पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील मानवतावादी आपत्तीचा सर्वात जुना पुरावा गुट्टाला शिलालेख या ठिकाणी सापडलेला आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? कर्नाटक राज्याच्या अंतर्गत. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. या ठिकाणी चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद तेरा हजार धावा पूर्ण करणारा खेळाडू ठरलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जो रूट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जो रूट हा या ठिकाणी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद फास्टेस्ट थर्टीन थाउजंड रन काढणारा खेळाडू ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, इस्रोने दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के हा देखील प्रश्न विचारला जाणार. तर पर्याय क्रमांक बी गगनयान इयर, गगनयान वर्ष म्हणून या ठिकाणी इस्रोने दोन हजार पंचवीसला हे वर्ष घोषित करण्यात आलं आहे. पॉईंट लिहून घ्या, एन नारायणन यांनी भारताच्या महत्त्वाकांक्षी मानवी अंतराळ उड्डाण कार्यक्रमावर प्रकाश टाकत दोन हजार पंचवीस हे गगनयान वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. कोणी केलेलं आहे घोषित? इस्रोने. इस्रोबद्दल कधीच विसरून जायचं नाही. लिहून घ्या, फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, International Association of Anti Corruption अथॉरिटीच्या कार्यकारी मंडळावरती अलीकडेच कोणत्या देशाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युनायटेड अरब इमिरेट्स या देशाची या ठिकाणी International Association of Anti Corruption अथॉरिटीच्या कार्यकारी मंडळावरती या देशाची निवड झालेली आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, देश महत्त्वाचा आहे, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, गुजरातमध्ये एशियाटिक सिंहांची संख्या गेल्या पाच वर्षामध्ये सहाशे चौऱ्याहत्तर वरून किती वर पोहोचलेली आहे? सहाशे पन्नास, सातशे पन्नास, आठशे दहा की आठशे एक्क्याण्णव? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस. जागतिक उच्च रक्तदाब दिवस. आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.